काय त्रास आहे यार इथला तुमचा. रोजच आहे ते तुम्हाला घरामध्ये काय इथं?
आम्हाला
बसा जरा बाहेर. रोजच एसीत बसणार तुम्ही. एक दिवस तर आम्हाला बसू द्या माय. माय. हॅलो हॅलो आणले का म्हणजे शेल?
अजून हा घनसावंत घनसावंत.
तुमचा कार्यक्रम बघतो आम्ही.
मामाची नाही शेल गेलाय.
तसं तसाच आवाज लय मोठा आहे ना.
नाही, मामाच्या आवाजाला चॅलेंज आहे का? कांबळे परिवार म्हणजे काय मजाक आहे का? कांबळीची लेख आहे नाही तर कुंकार बसली.
भगवान बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना यांच्या प्रतिमांना प्रथमतः मी नतमस्तक होतो वंदन करतो. या ठिकाणी गृह प्रवेशाच्या निमित्ताने.